नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये रात्री सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, शिरपूर, धुळे, पारोळा, साक्री या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व हलके मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड, वैजापूर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, माजलगाव, बीड या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर श्रीरामपूर, अहमदनगर या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जामखेड, करमाळा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दौंड, बारामती, जेजुरी, पुणे या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. तर कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, नाशिक, पालघर, मुंबई, खोपोली या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप दिसेल. काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, इंदापूरमध्ये आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तर पंढरपूरमध्ये हलका पाऊस तर काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पेठ, लातूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर परभणी, जिंतूर, हिंगोली या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. वाशिम, लोणार या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर यवतमाळ, वर्धा या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर नागपूर, घोटी, उमरेड या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. या ठिकाणी रात्री सुद्धा पावसाचा जोर वाढलेला असेल. गडचिरोलीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री सुद्धा बघायला मिळणार आहे. तर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, वणी, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री बघायला मिळेल. तर उमरेड या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर रात्री वाढू शकतो. रात्री दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान वणी, चंद्रपूर, गडचिरोली, उमरेड, नागपूर, भंडारा या भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आज पावसाचे वातावरण राहील. तर तुम्हाला ही पावसाविषयक बातमी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.